सामूहिक रजा घेत शिक्षकांचा जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा. 5000 शिक्षक उतरले रस्त्यावर. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळा व ग्रामीण भागातील मराठी शाळा बंद करण्यास कारणीभूत ठरणारा मार्च 15, 2024 चा तसेच 20 किंवा 20 पेक्षा कमी पटसंख्येच्या शाळांच्या बाबतीत कार्यरत शिक्षकाचे एक पद बंद करण्याचा निर्णय त्वरित रद्द करावा, अशा अनेक मागण्यासाठी जिल्ह्यातील प्राथमिक संघटनांनी एकत्र येत सामूहिक एका दिवसाची रजा घेत नागपूर येथील जिल्हाधिकारी कार्यालयावर शिक्षकांचा आक्रोश मोर्चा काढला. यात 5000 शिक्षक रस्त्यावर उतरून शिक्षक निर्धारणाच्या चुकीच्या विरोधात शिक्षकांनी एल्गार केला. राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांमधील शिक्षकांची पदे मोठ्या प्रमाणात रिक्त आहेत. ही रिक्त पदे भरून विद्यार्थ्यांना शैक्षणिक गुणवत्ता विकासाला चालना देण्याची गरज आहे. ऐन शिक्षक दिनाच्या दिवशी शासनाने कमी पटाच्या शाळांमध्ये कंत्राटी शिक्षक नियुक्तीचा शैक्षणिक गुणवत्ता विकासाला बंधनकारक ठरणारा शासन निर्णय निर्गमित करून शिक्षकाची प्रतिमा डागाळण्याचा प्रयत्न केला आहे. संचमान्यतेच्या निर्णयामुळे खाजगी अनुदानित प्राथमिक शाळांचे वर्गसुद्धा मोडकळीस येणार आहे. शैक्षणिक व व्यावसायिक पात्रते अभियोग्यता चाचणी उत्तीर्ण करून नोकरीच्या प्रतीक्षेत आहे. परंतु अशा प्रकारे कंत्राटी शिक्षक नियुक्ती करण्यामुळे राज्यात शिक्षकांच्या सुमारे 15,000 तर नागपूर जिल्ह्यात 500 जागा कमी होणार आहे. शासनाचा हा निर्णय म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांचे खासगीकरण करण्याचा डाव असल्याचा आरोप शिक्षक संघटनांच्या नेत्यांनी केला. शिक्षक, शाळा व विद्यार्थ्यांना जाचक ठरणारे हे शासन निर्णय त्वरित रद्द करावे, अशा मागण्या यावेळी करण्यात आल्या. दुपारी 1 वाजता यशवंत स्टेडियम येथून निघालेल्या मोर्चाचे संविधान चौक येथे सभेत रूपांतर झाले. शिक्षक नेते प्रकाश वसू, धनराज बोडे, लीलाधर ठाकरे, तुषार अंजनकर, राजकुमार वैद्य, प्रवीण फाळके, आशुतोष चौधरी, अनिल गोतमारे, लीलाधर सवरे, स्वाती लोन्हारे, शरद भांडारकर आदींनी मार्गदर्शन केले. मोर्चाच्या शिष्टमंडळाने निवासी उपजिल्हाधिकारी अनुप धडे यांची भेट घेऊन मुख्यमंत्र्यांच्या नावे शिक्षकांच्या मागण्याचे निवेदन सादर केले.
वेतन आहे कंत्राटी माणसाला आणि आम्ही नियमित नोकरी करणाऱ्या 30 वर्ष 35 वर्ष सेवेची उमेदीची सेवेत घालणाऱ्या लोकांना आम्ही पेन्शन देत नाही. ह्या पेन्शन न देणाऱ्या इतकं कोणी नालायक सरकार कोणतंच असू शकत नाही. आणि म्हणून आमचं सरकारला आव्हान आहे, अहो तुम्ही कंत्राटी 50,000.
आज शिक्षकांचा महामोर्चा, शासनाच्या विरोधातला हा महामोर्चा आहे. जो शिक्षक शाळा शिकवणारा आहे, विद्यार्थ्यांना शिकवणार आहे, पोरांसाठी झटणार आहे, खेडोपाड्यात काम करणार आहे, मात्र शासनाच्या विरोधात त्याला आता इकडे यावं लागत आहे, रस्त्यावर उतरावं लागत आहे. शासनाचे काही GR निघाले जे खरोखर शाळेच्या पर्यायाने विद्यार्थ्यांच्या अहिताचे आहे, ज्याच्यामध्ये विद्यार्थ्यांचं नुकसानच होईल. शाळा बंद करण्याचा शासनाचा घाट आहे. ग्रामीण पोरं शिकले नाही पाहिजे हा शासनाचा घाट आहे. आता जे सप्टेंबर महिन्यामध्ये GR निघले 15 सप्टेंबरचा, त्याच्यामध्ये कंत्राटीकरणावर जास्त जोर दिलेला आहे. म्हणजे भविष्यात शिक्षक भरती नाहीच, फक्त कंत्राटी शिक्षक तिथे येतील आणि शिकवतील. मग शिक्षकांनी काय करायचं? संच मान्यतेचा निर्णय घेतलेला आहे, शाळा बंद करण्याचा घाट टाकलेला आहे. मग गरीब पोरं जाणार कुठं? खेड्यापाड्यावरती अशिक्षित राहणार. ह्या सगळ्यांसाठी आजचा आक्रोश मोर्चा आहे. हजारोच्या संख्येने इथं सर्व शिक्षक उभे झाले आहे. या माध्यमातून मी शासनापर्यंत एक संदेश आमचा पोहोचवतोय की हे जे GR आता तुम्ही काढले ते संपूर्णपणे रद्द करा, संच मान्यतेचा GR रद्द करा, कंत्राटीकरणाचा GR रद्द करा आणि आम्हा शिक्षकांना, गरीब पोरांना शिकवू द्या, हेच विनंती करतो शासनाला. धन्यवाद.